आपण पाहत आहात national circle news.
चांदूरबाजार येथील नगर परिषदच्या बोगस कारभारामुळे शहरासहित ग्रामीण भागातून येणाऱ्या लोकांना पण नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या अनेक दिवसापासून चांदूर बाजार शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यान पुढच्या रस्त्यावरील पाणी पुरवठ्याची पाईपलाईन फुटलेली आहे. त्यामुळे हजारो लिटर पाणी हे वाया जात आहे. परिणामी वाया गेलेल्या पाण्याचे मोठे मोठे डबके रस्त्यावर साठून राहतात. या साठवून राहिलेल्या पाण्याच्या डबक्यामुळे अनेक दुचाकी धारक घसरून पडल्याची घटना शहरात झालेली आहे व त्यामुळे दुचाकीस्वारांना किरकोळ दुखापतसुद्धा झालेली आहे. बऱ्याच महिला स्कूटीवर आपल्या लहान शाळकरी मुलांना ट्युशनवरून आणत असताना सुद्धा या डबक्यांमुळे घसरून पडल्याचे सुद्धा समोर आलेले आहे. या सर्व बाबींवर नगरपरिषदचे लक्ष असून सुद्धा जाणीवपूर्वक nagar parishad pani puravtha विभागाचे कर्मचारी व अधिकारी टाळाटाळ करताना दिसून येत आहे. शहराला पाणी टंचाईमुळे आधीच 2 दिवसाआड pani puravtha केला जातो. अशातच हजारो लिटर पाण्याचे रस्त्यावर वाया जात असेल तर चांदूरबाजार नगर परिषदच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तसेच या मुख्य रस्त्यावर साचलेल्या डबक्यामुळे चारचाकी वाहने तसेच दुचाकी वाहनामुळे पायदळ चालणाऱ्या व्यक्तींच्या अंगावर या डबक्यांचे पाणी उडाल्यामुळे बरेच वेळा हाणामारीची वेळ सुद्धा आलेली आहे, असे तेथील उपस्थित असलेल्या लोकांचे म्हणणे आहे. या सर्व बाबींवर लक्ष केंद्रित करून दिल्यानंतर सुद्धाही nagar parishad किती दिवसानंतर या समस्येचे निवारण करते हे मात्र पाहण्यासारखे आहे.